निसर्गाची ही लेणी. आपण मुद्दामून मोठा प्रवास करून, पैसे वेळ खर्च करून कोणी कोणी जातात दक्षिणेमध्ये नलगिरी पर्वतामध्ये उटीला, तर काही जण उत्तराखंड, उत्तर प्रदेश या ठिकाणी. आणि महाराष्ट्रात आजही जे पठार आहे, कासचं पठार, त्या कासच्या पठारावर लोक गर्दी करतात. मात्र खरोखरच सगळ्यांनाच हे परवडतं असं नाही. मग इतरांचं काय? त्यांच्यासाठी आहे असा फुललेला निसर्ग, तोही अगदी आपल्या घरापासून जवळपास. जराशी मुंबईच्या बाहेर जा ट्रेननी डहाणू रोडला आणि तिथल्या कुठच्याही शेतावर भेट द्या, तुम्हाला अशी विपुल वेगवेगळ्या पावसामध्ये, वेगवेगळ्या जूनपासून ते दिवाळीपर्यंत वेगवेगळ्या रूपात फुललेली ही फुलं बघायला मिळतील, शहरात न दिसणारी. त्यांचा आनंद घ्या आणि निसर्गाचे आभार माना. किती विविध प्रकारे, अरे काउंटलेस अशा प्रकारचं हा निसर्ग तुम्हाला तिथे बघायला मिळेल. ही सगळी छोटी छोटी फुलं आज अशी आहेत, गेल्या वेळेला पिवळी पाठवली ती वेगळी होती. मात्र यांना बघून या निसर्ग कलाकार जो आहे त्या कलाकारीची, अदाकारीची खूप खूप मजा वाटते. एवढं अशा नितळ पाण्यात स्वतःचा चेहरा निघा.